Hello friends, royal chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण रात्री झोपण्याच्या वेळी चेहऱ्यावरती ह्या कैप्सूलचे तेल लावले तर स्कीनवरील सुरकुत्या गायब होऊन चमकदार दिसेल. ते कसे ते आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा.
रात्री झोपायच्या वेळी चेहऱ्यावरती ह्या कॅप्सूलचे तेल लावले तर स्कीनवरील सुरकुत्या गायब होऊन चमकदार दिसेल. म्हणजेच चाळीसचे वय असणाऱ्यांची स्कीन दिसेल वीस वर्षे वयाची. आपण ह्या कॅप्सूलचे तेल डोक्यापासून पायापर्यंत लावू शकतो. त्यामध्ये अँटीऑक्सिडंट व अँटी इन्फ्लेमेटरीचे भरपूर गुण आहेत, जे आपल्या स्कीनचे स्वास्थ्य चांगले ठेवण्यास मदत करते. आपण जर आपल्या स्कीनसाठी कोणत्या जादुई औषधाच्या शोधात असाल तर विटामीन ईची कॅप्सूल खूप उपयोगी आहे. विटामीन ई डोक्यापासून पायापर्यंत बऱ्याच प्रकारे आपण वापरू शकतो. विटामीन ई तेल चेहऱ्यावरती लावण्याचे फायदे: हायपर पिगमेंटेशनला कमी करते. विटॅमिन सीच्या बरोबर विटामीन ई सूर्याच्या किरणांपासून बचाव करते, त्यामुळे हायपर पिगमेंटेशन कमी होते. अँटी एजिंग: विटॅमिन ईमधील अँटीऑक्सिडेंट ब्लड सर्क्युलेशन नियमित करण्यास मदत करते. तसेच विटामीन ई तेल व त्यामधील अजून गुण आपल्या स्किनला वाढत्या वयाच्या स्किनच्या सुरकुत्या वाढणे कमी करते. त्याचबरोबर विटामीन ई आपल्या स्किनला मजबूत बनवून तरुण ठेवण्यास मदत करते. Vitamin E oil dry skin होण्यापासून बचाव करते. ते एक मॉइश्चरायझरचं काम करते. स्किनमधील घाण काढण्यास मदत करते. विटामीन ई ही एक असे तेल आहे की जे आपल्या स्किनला सॉफ्ट व फ्रेश ठेवते व त्याचबरोबर स्किनमधील साठलेली घाण काढते. विटामीन ई तेलाचे काही थेंब चेहऱ्यावरती लावून मालिश केले पाहिजे. डार्क सर्कलपासून छुटकारा मिळतो. विटामीन ई डोळ्याखालील काळे सर्कलपासून छुटकारा देते. म्हणून रात्री झोपण्याच्या अगोदर डोळ्याच्या खाली विटामीन ई तेलाचे हळुवारपणे मालिश करावे. दहा ते पंधरा दिवसात आपल्याला त्याचा फरक जाणवू लागेल. स्कीन टाईट करायची. जर आपल्या चेहऱ्याची स्कीन टाईट करायची असेल तर रोज रात्री विटामीन ई ऑइल लावा. मग थोडेच दिवसात चेहऱ्यावरील सुरकुत्या गायब होतील. बदामाचे तेलसुद्धा आपण स्क्रीनवरती लावू शकता, कारण की त्यामध्ये विटामीन ई भरपूर प्रमाणात आहे.
विटामीन ई ऑइल कधी लावावे? विटामीन ई ऑइल रात्री झोपण्याच्या अगोदर लावल्याने त्याचे चांगले परिणाम मिळतात. आपण डायरेक्ट आपल्या स्किनवरती लावू शकतो किंवा ॲलोवेरा तेलाच्या सोबत हळूवारपणे मसाज करत लावून दुसऱ्या दिवशी पाण्याने धुवू शकतो. जर आपली स्कीन ऑइली आहे तर विटामीन ई ऑइल चेहऱ्यावरती लावल्यावर पंधरा मिनिटांनंतर चेहरा धुवावा. फ्रेंड्स, जर आपल्याला रॉयल शेफ सुजाता हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशीच उपयुक्त माहिती बघणार आहोत. धन्यवाद.